नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. काल सांगितल्याप्रमाणे मी आज या वारी मार्गावरचं पाचवं पुष्प गुंफत आहे. abhang वृत्तामधील माझी ही रचना आज मी काल सूचना केल्याप्रमाणे या वारकरी संप्रदायात शिरलेल्या हौशा गौशा महाराजावर प्रहार करणारी आहे. आणि हे साहित्यिकाचं काम आहे. आता बाकीचे साहित्यिक का लिहित नाहीत हे मला न उलगडलेलं कोडं म्हणण्यापेक्षा कळून वेडं झालेलं हे कोडं आहे. कारण बाकीचे साहित्यिकसुद्धा, असे अनेक साहित्यिक आहेत की ते तशा महाराजाचेच सोबती आहेत, ते सुद्धा सुपारी बहादर आहेत, ते सुद्धा साहित्याचा प्रसार आणि प्रचार पैसे घेऊन करतात. त्याच्यामुळं त्यांचं त्यांना लखलाभ, त्यांनी काय म्हणावं, काय जनजागृती करावी किंवा नाही. परंतु मी मात्र माझ्या लेखणीमधून सत्य कथन करत असतो, असत्यावर प्रहार करत असतो, नाठाळाच्या माथी काठी हाणीत असतो. आणि तीच परंपरा मी आजच्या या पाचव्या पुष्पामध्ये चालू ठेवलेली आहे. हल्ली हे असे भोंदू जे महाराज निघालेले आहेत, पैशाचा व्यवहार करणारे, यांची जी रील्स आहेत त्या रील्सच्या खाली त्यांनी लोकांनी केलेल्या कमेंटसुद्धा अक्षम्य केलेल्या आहेत, कमेंट बंद केलेल्या आहेत. याचा अर्थ असा झाला की त्यांनासुद्धा जाणीव व्हायली की आपण जे करायलो ते चुकीचं आहे, कारण लोक नीट बोलिनात. माझ्या कवितेवर एका त्या महाराजाच्या भक्तानं कमेंट केली की तुम्ही एवढं का म्हणून लिहायला लागले हो, तुम्ही महाराजाचे व्हिडिओ नका ना बघू, तुम्हाला कोणी बळजबरी केली का बघा म्हणून. अरे रस्त्याला एखादं सोंग घेऊन आलं तर ते आपण रस्त्यानं जात असताना डोळ्यानं ते नाही बघितलं तरी दिसतं ना, त्याच्याकडे नजर जाते, इच्छा नसली तरी ते बघावं लागतं. आणि मग इच्छा नसलेलं बघताना जे व्यक्त व्हावं लागतं ते लोकांना व्यक्त होण्याचा अधिकार आहे, तो तर संविधानानंच दिलाय, घटनेनंच दिलाय. मग व्यक्त होणं चूक आहे का? मग लोकांना व्यक्त होण्याचं जे ऑप्शन आहे ते त्यांनी कशामुळं डिलीट करावं? हां, म्हणजे हे कळायलंय त्यांना की आपण जे करायलो ते चुकीचं आहे. आणि एक वेळ अशी येणार की तुम्हाला गचंडे देऊन बाहेर काढतील मंडपातून लोक कीर्तनाच्या. अशी तुम्ही पातळी सोडून बोलायला लागलात, मर्यादा सोडून बोलायला लागलात, लोक हसायलेत म्हणून तुम्ही नाचायलात. पण कसंही नाचणं आणि शास्त्रशुद्ध नाचणं याच्यात फरक असतो.
कसंही नाचणं त्याला नागवं नाचणं म्हणतात आणि शास्त्रशुद्ध नाचणं त्याला नृत्य म्हणतात. तो एक अलंकार आहे, ईश्वरानं दिलेली ती देणगी आहे. आलं लक्षात? आणि म्हणून ऐका आजचं माझं, महाराजांनी ऐकावं, सगळ्यात त्या कच्चून पैसे घेणारे जे महाराज आहेत त्यांनी ऐकावं आणि त्यांच्या अंधभक्तानं सुद्धा ऐकावं आणि करा कमेंट काय करायची ते. मी फेसबुकलाही टाकलंय, यूट्यूबलाही टाकायला लागलोय आणि बोलणार म्हणजे बोलणार, लिहिणार म्हणजे लिहिणार. <clears throat> ऐकूया माझं पाचवं पुष्प वारीमधलं, हे अभंग वृत्तातलं. वारी करी तोच वार करी जाना, वारी करी तोच वार करी जाना, बाकीचा कुटाणा संसाराचा. वारी करी तोच वार करी जाना, बाकी तो कुटाणा संसाराचा. संसारासाठीच सारी आटाआटी, करी काटाकाटी मुद्दलात. बरोबर आहे की नाही? संसारासाठीच बांधितो कंबर, कीर्तनासाठी नाही. <laughs> समाज प्रबोधन गेलं खड्ड्यात, पाकिट फक्त. पाकिटासाठीच बांधितो कंबर, गळा घाली घार, गळा घाली हार आपुल्याची. पाकिटासाठीच बांधितो कंबर आणि गळा घाली हार आपुल्याची. देवाचं बघते लोक. नेनती लेकरे करीती कीर्तन, त्याचे घेती धन त्यांचे बाप. हे एक नवीन फंडा निघालाय संप्रदायात. बारक्या बारक्या पोरायला दोन चार कीर्तन शिकवायचे आणि त्यांना कड्यावर घेऊन हिंडायचं, गाडीत घेऊन हिंडायचं आणि त्याच्यावर धंदा सुरू करायचा. ते कीर्तन लेकरायला पाठ करून शिकवायला लागलेत आणि त्यांचे पैसे बाप घ्यायला लागलेत. संसारासाठीच बांधितो कंबर, गळा घाली घार आपुल्याची. संसारासाठीच बांधितो कंबर, गळा घाली हार आपुल्याची. नेनती लेकरे करीती कीर्तन, त्याचे घेती धन बाप त्यांचे. काय अनुभव सांगा लेकराशी, काय अनुभव सांगा लेकराशी, गाणे पोपटाशी शिकविले. काय चूक आहे माझं? जसं पोपटाला बोलायला शिकवी देत तसे दोन चार अभंग त्याच्याकडून पाठ करून घ्यायचे आणि त्याला रिंगणात उभं करायचं. अरे काय खेळ मांडलाय तुम्ही त्या परमार्थाचा. हा खेळ म्हणून येतं कसं म्हणावं याला? तारावर लेकरू चढवायचं आणि ढोलका आपण वाजवायचं. वा, मस्त आहे. आणि म्हणून नेनती लेकरे करीती कीर्तन, त्याचे घेती धन बाप त्यांचे. काय अनुभव सांगा लेकराशी, गाणे पोपटाशी शिकविले. ज्योतिषी फिरतो पोपट घेऊन, ते पिंजऱ्यात पोपट घेऊन ज्योतिषी फिरत असतात बघा, तसे हे लहान महाराजाला घेऊन हिंडायला लागले.
ज्योतिषी फिरतो पोपट घेऊन, तसे काही जण झाले येथे. संसारासाठीच सारी आटी आटी, करी काटाकाटी मुद्दलात. केला बदनाम संप्रदाय सारा, केला बदनाम संप्रदाय सारा, परमार्थाचे 12 वाजविले. काय चूक आहे सांगा? हा, 60-60 हजाराचे 3 कीर्तन दिवसातून 12 वाजले परमार्थाचे. लुटले लोक, लुटल्या गेले लोक, नाही का नाही? हे तुम्हाला काय करायचंय? आमचं कर्तव्य बोलायचं. आम्ही साहित्यिक आहेत, आम्ही बोलणार त्याच्यावर. जे चुकीचं व्हायलं त्याच्यावर बोलणार आम्ही, तो आमचा अधिकार आहे. <clears throat> केला बदनाम संप्रदाय सारा, परमार्थाचे 12 वाजविले. सांगा आली यांना कशाशी हो झिंग, सांगा आली यांना कशाशी हो झिंग, कीर्तना बुकिंग असावी का? सांगा, बुकिंग कशाची असती? जलसा तमाशाची असती, पिक्चरची असती, रेल्वे तिकिटाची असती, कीर्तनाची बुकिंग असती का? हा, बुकिंग असती कीर्तनाची. आणि म्हणून सांगा आली यांना कशाची हो झिंग आणि कीर्तना बुकिंग असावी का? रोज कीर्तनाचा ठरवितो भाव, रोज कीर्तनाचा ठरवितो भाव, बुडवितो नाव आपुलीच. सोपं नाही महाराज हे, तुम्ही जे करायलात ना ते सोपं नाही. हा, म्हणताल तुम्ही आम्ही पैसे गोळा करून काय संसाराला लावले, आम्ही मंदिरं बांधायलो. कोण बांधा म्हणायला मंदिर तुम्हाला? तुम्ही मंदिर नाही बांधले तर देवन संत उघडे राहिलेत काय? हा, त्यांना तुमच्या पैशातल्या मंदिराची गरज आहे का? आणि हे असं करावंच लागतं, नंबर 2चा पैसा झाकायला असं काहीतरी दाखवावं लागतं का नाही? बँकेचं कर्ज काढलेलं दाखवी देत ना पुढारी लोक. मोठा प्रकल्प जर केला आपल्या पैशातून, काळ्या पैशातून, तर तो कसा केला हे दाखवायसाठी बँकेचं कर्ज काढावं लागतं. तशी ही पळवाट आहे महाराजायची की आम्ही मंदिरं बांधायलो, पैसे घ्यायलोत. पण कोणी सांगितलं? हा, देव उघडा आहे का? उघडा नाही राहत देव. तुम्हीच बांधावं असं कोणी सांगितलं तुम्हाला? त्या लोकाला लुटावं मंदिर बांधावं असं सांगितलं का? स्वतःची जायदाद दान करा, बांधा मंदिर, काय होत नाही त्याला. रोज कीर्तनाचा ठरवितो भाव, बुडवितो नाव आपुलीची. आणि म्हणून तुम्ही जे करायलात ना ते चुकीचं करायला लागलात. तुम्ही तुम्ही तुम्हीच गोत्यात यायला लागलात तुमच्या हातानं. तुमचीच नाव एका दिवशी बुडणार आहे. देती घेती दोन्ही नरकाशी जाती, गाथ्यात सांगती तुकाराम. मी मनाचं नाही बोलत, मी कीर्तनकार जरी नसलो, मी कीर्तनकार नाही, साहित्यिक आहे, पण मी मनाचं बोलत नाही. तुकाराम महाराजांनी गाथ्यात सांगितलंय की जेवढा घेणारा गुन्हेगार आहे तेवढा देणारा सुद्धा गुन्हेगार आहे. आपल्या भारताच्या कायद्यात सुद्धा आहे की लाच देणारा सोबत, घेणारा सोबत देणारा सुद्धा गुन्हेगार आहे.
त्याच्यावरही तेच कलम लागतं आणि तोच कायदा तुकाराम महाराजांनी गाथ्यात लिहिला आहे. देती घेती दोन्ही नरकासी जाती, गाथ्यात सांगती तुकाराम. आता हे कुठं सांगितलंय? अभंग क्रमांक 1130 गाथा काढा आणि वाचा तुकारामाचा अभंग क्रमांक 1130 वाचून खात्रीस करा सारे. माझ्या मनचं मी सांगितलं नाही आणि त्याच्यामुळं कळकळीची विनंती करायलो की महाराज लोकांना मनमानी दाम देऊ नका. हां, तुम्हाला धर्म करू नका असं आम्ही सांगत नाही, म्हणजे महाराजाला काही देऊच नका दक्षिणा असंही आमचं कधीच म्हणणं नाही. सत्कर्म करा, त्यांचा त्यांचा जो खर्च आहे तेवढ्या पुरतं पोटापुरतं द्या, परंतु लोकांचे संसार उद्ध्वस्त करून त्यांचे घरं नका ना भरू, हे आमचं म्हणणं आहे. त्याला काहीतरी मर्यादा, इंग्रजी स्कूल सारखंच झालं त्यांचं या महाराज लोकांचं. म्हणून अभंग क्रमांक 1130 वाचून खात्रीस करा सारे. जे लोक तुम्ही गावात पट्टी करून जे द्यायलात ना त्यांना तीन तीन कीर्तनाचे पैसे, तर ते देणारे सुद्धा दोषी आहेत तेवढेच. आणि मग तुकाराम महाराजांना तुम्ही जर मानत असताल तर त्यांचा अभंग तुम्हाला मानावा लागेल आणि तो अभंग वाचा आणि ही प्रथा बंद करा. त्याच्या नावेमध्ये कशाला बैसता, ज्याची नाव बुडणार आहे त्याच्या नौकेत बसता कशाला तुम्ही? तुम्ही पोहणं शिका स्वतः आणि मारा उडी, बरोबर पलीकडच्या कडीला तुम्ही जातात का नाही बघा. शिका तुमच्या स्वबळावर पोहायचं, येतं पोहायला. प्रत्येक माणसाला ईश्वरी देणगी आहे, त्या महाराजाच्याच नकला ऐकावं असं थोडंच आहे, अजिबात नाही. तुम्हाला बुद्धी दिली आहे परमेश्वरानं, वाचा, परमार्थ स्वतःच्या अवगत करा, स्वतःचं कल्याण स्वतः करा. त्या वाटाड्याची गरज नाही काही कंबर बांधलेल्या, ते मधीच सोडून देणार आहे तुम्हाला, त्याचीच नौका बुडणार आहे. त्याच्या नावेमध्ये बैसत कशाला बैसता, त्याचे गुण गाता कशासाठी, त्याचा त्याला नीट संसार झेपेना. ऐका, त्याचा त्याला नीट संसार झेपेना, तुम्हासाठी वेना कोण देई. हा, अरे त्याच त्याला झाकना, त्याच्यामुळंच तर त्यानं सुरू केला हे धंदा. आणि मग तुमचं कल्याण कोण करायला लागलंय आणि कोण बघायला लागलंय? त्याच्यामुळं तुम्ही स्वतः पोहायला शिका आणि कसं पोहायला शिका हे सांगितलं मी पुढच्या अभंगामध्ये बघा. बुडू द्या खुशाल त्याला एकट्याला, तुम्ही फक्त चाला वारीमध्ये. हे तुमचं पोहणं आहे. ते नकलाचं कीर्तन ऐकल्यानं तुमचा उद्धार होणार आहे आणि त्याचे खिसे भरल्यानं तुमचा उद्धार होणार आहे असं नाही.
तुमचं पोहायचं आणि पलीकडल्या कडीला जायचं कोणतं आहे? बुडू द्या खुशाल त्याला एकट्याला, तुम्ही फक्त चाला वारीमध्ये, बस, बाकी काही करायची गरज नाही. दरवर्षी तुम्ही वारीला जा, पांडुरंगाचं दर्शन घ्या मनोभावे, काही तिथं पैसे द्यायची गरज नाही. डोकं पायावर ठेवा आणि हात जोडा, संपलं. दोन हस्तक आणि तिसरं मस्तक एवढंच पाहिजे देवाला. फक्त मनामध्ये शुद्ध भाव पाहिजे, बस, बाकी काय करायची गरज नाही. बुडू द्या खुशाल त्याला एकट्याला, तुम्ही फक्त चाला वारीमध्ये. विठ्ठल विठ्ठल ज्याचे मुखी नाम, त्याने आत्माराम जोडियला. हे माझं शेवटचं वचन की ज्यानं विठ्ठल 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 म्हणत वारी केलेली आहे, ज्ञानोबा तुकाराम म्हणत वारी केलेली आहे, पायी चालून बारीत दर्शन पांडुरंगाचं घेतलेलं आहे, त्याचा उद्धार झाल्याशिवाय होणार नाही. ह्या नकली बुवा लोकांच्या आणि या मदोन्मत्त मदमस्त झालेल्या लोकांच्या नादी लागून कोणाचाही उद्धार होणार नाही. रामकृष्ण हरी, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. धन्यवाद.